नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये. दरवर्षीप्रमाणे आमच्या गावाची ह्या वर्षी पण नाग नागपंचमी निमित्ताने यात्रा भरलेली होती. मग आम्ही दर्शन घ्यायला तवलीच्या डोंगरावरती जात होतो. तर जाताना एकदम चिखल लागला आणि जाताना मी त्या चिखलात पूर्ण पडलो. मग काय, पूर्ण कपडे भरले तरी पण मागं न हटता आम्ही वरती डोंगरावरती चढाई करायला सुरुवात केली. चढता चढता पाहिलं तर काय, मी यांना सगळ्यांना म्हटलो, हळूहळू चढा नाही तर माझ्यासारखे पडाल. मग थोडेसे वरती चढत गेलो आणि साईडला पाहिलं तर काय, पूर्ण आपलं नाशिक झगमगत दिसत होतं. बघून आपले डोळे सगळ्यांचे तृप्त झाले. बघून माझे डोळे डायरेक्ट तृप्त झाले. सगळ्यांना म्हटलो हळूहळू चढा, परत म्हटलो. मग काय, पुढे पाहिलं तर काय, लोक वरतून खाली येत होते आणि आम्ही खालून वरती जात होतो. चिकू आणि सचिन भाऊ माझ्यासाठी थांबले होते. मग त्यांना म्हटलं चला. मग काय, पुढे गेलो. मग डायरेक्ट नागदेव आणि नागदेवी मंदिराच्या इथे पोचलो. मंदिरात बघतो तर काय, एकदम कमी गर्दी. मग काय, आपल्याला लगेच दर्शन भेटलं. मग मम्मीने लगेच नागदेव आणि नागदेवी यांची पूजा केली. मग आम्ही तेथून निघालो आणि डायरेक्ट मंदिराच्या मागच्या साईडला गेलो. मंदिराच्या मागच्या साईडला बघतो तर काय, पूर्ण नाशिक दिसत होतं आणि तिथले गार्डन एकदम उत्कृष्ट. सचिन भाऊ आणि राहुल भाऊंचा एकदम मग्न विचार चालू होता, पुढच्या वेळेस येईल तर डायरेक्ट जोडीनंच येईल. मग काय, तिथून पुढे गेलो मनसादेवी मंदिर येथे. तिथे मस्त दर्शन घेतलं आणि एक व्हिडिओ काढून घेतला मस्त. मग तिथे सचिन भाऊने एकाच दणक्यात नारळ फोडला. मी ते बघून डायरेक्ट चक्क झालो. सचिन भाऊ मला म्हणे, हे हे पाच खोबऱ्याचे तुकडे घेऊन जाय आणि देवीच्या इथे ठेवून दे. एकदम जोरात पाऊस झाला आणि सचिन भाऊने आडोसा घेतला. इन्फॉर्मेशन सेंटरला आकाश भाऊने इन्फॉर्मेशन पाठवली आणि आम्ही पटकन उतरायला सुरुवात केली. उतरता उतरता पाऊस चालू झाला, डायरेक्ट चिखल झालं सगळीकडे. मग काय, आकाशगंगा इलेक्ट्रिकल्सचे सर्वे सर्वा आकाश भाऊ मोरे यांचा आधार घेत घेत खाली उतरलो. त्यांच्या जॅकेटवरती पाहिलं तर काय, हे तर ब्रिस्टलचे ॲम्बेसिडर आहे. मग काय, त्यांना म्हटलं थांब आता सोबतच येऊ दे. मग काय, हळूहळू खाली उतरलो आणि तेवढ्यात राहुल भाऊ आणि पप्पा दिसले. मग पप्पांनी राहुल भाऊला म्हटलं थोडासा आधार द्या, पाय सटकताय. मग राहुल भाऊनी पप्पांना आधार दिला आणि मस्त आम्ही खाली उतरत गेलो. पाऊस तर जोरात चालू होता, पण पण तरी पण पावसाचा आनंद घेण्यासाठी आम्ही पावसात दोन मिनटं उभं राहिलो आणि मस्त एन्जॉय केला. आणि तिथून खाली उतरलो तर भाऊ राहुल भाऊ आणि सचिन भाऊ यांनी मस्त व्हिडिओसाठी एक एक शॉट दिला आणि तिथून डायरेक्ट भत्ताच्या दुकानावरती आलो. मम्मीने तिथून मस्त भत्ता घेतला. सोबत गेलो तर राहुल भाऊ डायरेक्ट नेकलेसच्या दुकानात घेऊन गेला. राहुल भाऊ मला म्हणे, आता काय तुमची वहिनी येईल तिच्यासाठी एक हार घेतो. मग राहुल भाऊनी पन्नास रुपयाचा एक हार घेतला आणि तिथेच मी vlog एंड केला. अशाच व्लॉगसाठी सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा.